नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे Aksa बीचला आणि तुम्हाला माहीतच असणार की आज 1.5 दिवसाचे गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. तर आपण एक व्हिडिओ टाकलेला 2-3 दिवस अगोदर, Gram seva mandal अक्साचा जो मंडळ आहे ते फ्रीमध्ये सेवा करतात, म्हणजे फ्रीमध्ये विसर्जन करतात. तर आपण आज प्रत्यक्षात बघणार आहोत तिकडे जाऊन कशा प्रकारे विसर्जन होतोय, कसं त्यांना प्रॉब्लेम फेस करावं लागतं, खूप काही त्यांच्याकडनं सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आज ना रविवारसुद्धा आहे. रविवार असल्यामुळे फिरण्यासाठी सुद्धा Aksa बीचला येत आहे. पण मला चांगलं वाटलं कारण की जे रविवारी Aksa बीचला पूर्ण क्राऊड फिरायला येतात ते त्यांना आज बंद केलेलं आहे, फक्त आज विसर्जनच होणार. तर हे चांगलं आहे जरा, कारण की क्राऊड जास्त वाढणार नाही. तर आता आपण Aksa बीचला पोचलो आहे. गणपतीसुद्धा यायला सुरू झालेले आहेत. इथे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. तर प्रसाद दिलेला आहे, प्रसाद खाऊया. आता आपण जाऊया, विसर्जन करतात ना तिकडे जायचं आपल्याला, विसर्जन करतात बघूया आतमध्ये पाठवतात की नाही. आता तर सुरुवात झालेली आहे गणपती यायचा. अशा प्रकारे विसर्जन होतो. गणपती बाप्पा सर्वांना काय आता बरं आहे ना. गणपती आता यायला सुरू आहे. कुठे आहे संदेशा, कुठे आहे? हा इकडे. कसा आहे संदेशा, बरं आहे ना?
बस मजेत. काय म्हणतोस?
चालू झाले ना गणपती. तर आज आपण प्रत्यक्षात बघणार आहोत गणपती बाप्पा विसर्जन करताना. आपण 2 दिवस अगोदर आपण टाकलेला व्हिडिओ, तर प्रत्यक्षात आज बघणार आहोत काय काय किती गणपती विसर्जन होतात आजच्या दिवसामध्ये. तर आपण पूर्ण वेळ आज इकडे थांबणार आहोत. तर चला नंतर बाकी नंतर यांच्याविषयी बोलूया. पहिला गणपती बाप्पा विसर्जन सुरू होऊया. आणि इकडे चला, हाय सर्वांना, ganpati bappa morya. पूर्ण हे ग्रामसेवा मंडळाचे सदस्य आहेत, म्हणजे ग्रामस्थच आहेत सर्व ना, ग्रामस्थच आहे आता सध्या.
सर्व अध्यक्ष असं काही नाही.
चला नंतर बोलूया, आता गणपती बाप्पा थोडा विसर्जन बघूया. आपला खास मित्र जयेश म्हात्रे आलेला आहे. कसा आहे बाबा? ganpati bappa morya.
मस्त. Ganpati Bappa Morya.
चला गणपती बघूया विसर्जनात.
चला चला.
रवी म्हात्रे, काय रविदा कसा आहे? ganpati bappa morya.
Morya Morya.
दा कसा आहे?
ganpati bappa morya.
बघूया आज गणपती विसर्जन प्रत्यक्षात बघायला आलेलो आहे, कारण की व्हिडिओ टाकलेला मी, पण आज प्रत्यक्षात कशा प्रकारे करतात ते दाखवायचा पण प्रयत्न करणार आहोत पब्लिकला.
हो बघा. नक्की नक्की.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जय ठाकूर विसरलो, इकडे फोन करतात. आणि दादा सुद्धा जॉईन झाले. गणपती दादा, ganpati bappa morya दादा.
ganpati bappa morya.
गणपती बाप्पा यायला सुरू झालेला आहे, बघूया. गणपती बाप्पा ही सुद्धा विसर्जनला चाललेली आहे आता मूर्ती. ठीक आहे, आणखी एक मूर्ती गणपती बाप्पा
मोरया.
विसर्जनाला. गणपती बाप्पा वा, गणपती बाप्पा. सर कसे आहेत? बरं आहेत ना?
काय बोलतो, कसा आहेस?
बरं, बस मस्त ना. इकडे तुषार सरांचा सुद्धा गणपती आलेला आहे. चला सर येतो आतमध्ये तुमच्यासोबत आज.
नाही, वहाँ करते ना. आगे आगे निकाल मेरा. काय म्हणतो, कसा आहे?
तर मित्रांनो आता गणपती विसर्जन सुरू झालेलं आहे. तर तुषार सरांचा सुद्धा गणपती विसर्जन झालेलं आहे.
कशा
तर गावातले सुद्धा आहेत मंडळाचे आणि तुषार सर आहेत. तर
तुषार, तुम्ही इथे मला वाटतं दरवर्षी येता, आम्ही तुम्हाला बघतो.
नक्की.
तर आमच्या गावातून, Aksa गावातून आमचे ग्रामस्थ सर्व इथे एकत्र येऊन विसर्जन करतात. तर तुम्हाला कशा प्रकारे वाटतं याचं विसर्जन जे आम्ही करतो ते कसं वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम तर मी Aksa हे गाव किंवा जे सहकारी आहे ते माझ्यासाठी नवीन नाही. आज एवढे वर्ष आम्ही एकत्र क्रिकेट खेळलेलो आहे आणि ती ओळख, ते संबंध खूप जुने आहेत आणि त्या आपुलकीने मी इकडे येतो. आणि मी खरं म्हटलं तर मला मारवे जवळ, पण इथे सगळे आपली लोकं असल्यामुळे गणपतीचं विसर्जन स्वतःच्या हाताने करता येतं म्हणून मी इथे येतो. माझ्या बिल्डिंगचा गणपतीसुद्धा घेऊन येतो, माझे मित्रसुद्धा येतात. तर प्रेम आहे Aksa गावचं म्हणून आम्ही इथे येतो.
बरोबर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेच आहे की इथे जो गणेश भक्त येतो तो आनंदी यासाठी असतो, कारण त्यांना विसर्जन आपल्या स्वतःच्या हातातून करायला भेटतं. इतके दिवस गणपती पूजा केल्यानंतर जे स्वतःच्या हातातून विसर्जन करायला भेटतं, त्यानंतर स्वतःला समाधान भेटतं की गणपती मूर्ती ठेवून आपण म्हणजे चांगलं काम केलं असं की स्वतःच्या हाताने विसर्जन पण करायला भेटतं. आमचे स्वयंसेवक तर असतातच बरोबर, तुमच्या सर्व एकत्र जातात त्याबरोबर. तर आमची पण हीच इच्छा आहे की दरवर्षी तुम्ही इथे येत राहावं, कारण काय नक्कीच तुम्हाला इथे चांगली सेवा सुद्धा भेटते आणि एक प्रकारची आमची सेवाच आहे.
नक्की नक्की
इथे आमचा कुठलाच लोभ नाही आहे, सर्व निस्वार्थ होऊन सेवा करत असतात.
येस, नक्की. Thank you, thank you, thank you.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो आता मस्त विसर्जन चालूच आहे. तर आपण थोडा मंडळाकडनं, ग्रामसेवा मंडळ आहे त्यांच्याबद्दल थोडा जाणून घेणार आहोत. कित्येक वर्ष ते फ्रीमध्ये आपलं गणपती बाप्पा विसर्जन करतात. तर संदेश दादा आहे, तर त्यांच्याकडनं थोडं जाणून घेऊया. तर दादा काय बोलशील विसर्जनाबद्दल?
नमस्कार प्रमोद, सर्वप्रथम तर तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही Aksa गावातील सर्व ग्रामस्थ दरवर्षी इथे विसर्जनाची सेवा करतो. सर्व गणपतीबरोबर जे भक्त येतात त्या सर्वांना आम्ही मोफत सेवा देतो आणि ही सेवा आमची कमसे कम 20 ते 25 वर्ष जवळजवळ सुरू आहे आणि ही सेवा निस्वार्थ सेवा आहे. त्याच्यामध्ये आमचा कुठलाही लोभ नाही आहे. सर्व जे आमचे गावातले व्यक्ती आहेत हे आपल्या इच्छेप्रमाणे इथे येतात आणि ते त्यांच्या त्याच्याप्रमाणे ते त्यांची सेवा करून निघून जातात. तरी कमसे कम आम्ही इथे जवळजवळ 2,000 ते 2,500 मूर्त्या दरवर्षी श्रीच्या विसर्जन करतो. आणि इथे येणारे जे गणेश भक्त आहेत, जे प्रत्येक मूर्तीबरोबर त्यांची जी इच्छा असते की आमचं विसर्जन आम्ही स्वतः केलं पाहिजे, तर त्या प्रकारची ती सेवा त्यांना इथे मिळते. दुसरं, तुम्ही कुठे जाल, इथे भरपूर कृत्रिम तलाव बनलेली आहेत आणि भरपूर मार्वे बीच आहे. तिथे जर तुम्ही कधी गेलात तर तुम्ही पाहिलं असेल की ते त्यांना कधी स्वतःच्या हाताहून विसर्जन करायला भेटत नाही. तिथे फक्त त्यांची पूजा झाले की ते आतमध्ये मूर्ती घेऊन जातात दुसरेच लोक आणि ते विसर्जन करतात. इथे तुम्ही जर Aksa बीचवरती येणार तर इथे तुम्हाला प्रत्येक गणेश भक्ताला तुमची पूजा संपूर्ण होईल असा तुम्हाला अनुभव येईल. कारण काय, तुम्ही जे गणपतीची मूर्ती इथे ठेवता, त्याची स्थापना करता, त्याची पूजा करता, त्याच्यानंतर त्याचं विसर्जन केल्यानंतर जे तुम्हाला हे भेटतं, सुख भेटतं, ते तुम्हाला इथेच भेटेल, दुसरं कुठे भेटू नाही शकणार. कारण स्वतःच्या हाताने विसर्जन करायला भेटतात. आमचे स्वयंसेवक प्रत्येक मूर्तीबरोबर आतमध्ये जातात, योग्यरित्या विसर्जन करून घेतात प्रत्येक गणेश भक्ताकडून आणि आतमध्ये मूर्ती खोल पाण्यात नेऊन विसर्जन करतात. तर अशा प्रकारची सेवा आमची सुरूच असते. आणि तसेच आमचे गणेश भक्त सर्व आहेत, ते सर्व जवळजवळ मला वाटतं सर्व कामाला जाणारे किंवा कॉलेजला जाणारे आहेत, तर हे रात्री 2-3 वाजेपर्यंत इथे सेवा करत असतात. आणि तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे 25-30 वर्षाची परंपरा आम्ही सुरू ठेवलेली आहे, ती आतापर्यंत चालूच आहे. तर अशा प्रकारे आम्ही विसर्जन करतोय. जर तुम्हाला जर पाहायचं असेल तर थोड्याच वेळात मी तुम्हाला घेऊन जातो मूर्तीबरोबर आतमध्ये, तुम्ही स्वतः बघू शकाल की कशा प्रकारे विसर्जन होतं ते.
नक्कीच नक्कीच,
आणि नक्कीच प्रत्येक भक्ताला इथे आनंद होतच असेल, कारण काय एवढी आमची पूर्ण गॅरंटी आहे. कारण काय त्यांना जे प्रकारचं विसर्जन इथे करायला भेटतं ते दुसरं कुठेच त्यांना भेटणार नाही करायला.
दुसरीकडे नाही भेटत.
त्यामुळे आम्ही तुम्हालाही सांगतो किंवा तुमच्या जे रिलेशनमध्ये असतील फ्रेंड्स, रिलेटिव्ह, सर्वांनाच तुम्ही सांगा की तुम्हाला विसर्जन करायचं आहे तर Aksa बीचवरतीच जा, ते स्वतःच्या हाताने विसर्जन करायला मिळतं. आणि निस्वार्थ सेवा आहे, कुठल्याही प्रकारचे पैसे ते लोक घेत नाही आहेत कोणाकडून किंवा कोणाला जबरदस्ती करत नाहीत पैशांसाठी. तर अशा प्रकारची सेवा आमचे सर्व विसर्जन मंडळाचे सर्व जे सभासद आहेत ते देत असतात दर वर्षाला.
तर खूप छान सेवा चालू आहे. तर बघूया आता आपण प्रत्यक्ष आपण गणपती विसर्जनाला सोबत जाऊयात. तर धन्यवाद दादा, छान माहिती दिली आहेस बद्दल.
Thank you, thank
तर आता आपण आतमध्ये चाललोय, बघूया आतमध्ये कसा विसर्जन होतो ते दाखवतोय. ganpati bappa morya.
Morya.
तिकडे झेंडा लावलाय म्हणजे तिथपर्यंतच जायचंय, कारण की पाणी तिथपर्यंत जास्त असेल.
ganpati bappa मंगलमूर्ती.
morya. पाणी सुकतोय आता.
इकडे विसर्जन होतं आता. ganpati bappa
मंगल मूर्ती.
morya. इकडे बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. काय प्रसाद काय बोलतो?
कसं चाललंय आमचं विसर्जन? बरं वाटलं का तुम्हाला?
बस चाललंय. कसं एवढा थंड पाण्यामध्ये तुमच्या मेहनतीला सलाम आहे. मोरया.
మూడోసారి ఓన్లీ పలుకు పట్టుకుని అంతే.
ganpati bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया.
इकडे बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि हा झेंडा लावलेला आहे तो इकडे मार्किंग आहे, म्हणजे इथपर्यंतच पाणी ठीक आहे, कारण की पुढे जास्त पाणी आहे. आणि इकडे पूर्ण मंडळी आहेत गावातली. काय दा ganpati bappa morya Morya.
नमस्कार नमस्कार, ganpati bappa morya.
तर बघूया अजून गणपती येतील आता विसर्जनाला. तर कारण की एवढा थंडा पाण्यामध्ये तुम्ही उभे राहतात यार, मानलं पाहिजे तुम्हाला. खूप मेहनत आहे पण बाप्पासाठी चांगलं आहे. Gram seva mandal मस्त. आता एक पाण्यामध्ये डुबकी मारलेली आहे, मस्त वाटलं. धन्यवाद धन्यवाद. पकड, चालू आहे. पाणी पिऊया जरा. बसा जरा, पाणी बॉटल गेली नाही पाहिजे म्हणून <laughs> मस्त रसला ना. तुला पाहिजे. ganpati bappa morya Morya Morya.
बाटला उपर लिहिली, बाटला उपर लिहिली.
इकडे विसर्जन झालेलं आहे मस्त यांचं पण. एक छान आहे की आपल्या स्वतःच्या हाताने विसर्जन करायला भेटतं. क्या अंकल, किती वाजल्यापासून आहे तू पाण्यामध्ये?
3 वाजले.
3 वाजल्यापासून पाण्यामध्येच आहे. 3 वाजल्यापासून पाण्यामध्येच आहे.
आता बोल, होटी लागलेली आहे म्हणून डायरेक्शन चेंज होत.
हा, आता म्हणजे पाणी इथे कमी होऊ झालंय, तर थोडा आतमध्ये चाललेलं आहे. असं आम्हाला डायरेक्शन प्रसाद देतोय. <laughs> प्रसाद डायरेक्टर आहे सध्या. आता इकडे लावलेलं आहे, तिथे बऱ्यापैकी पाणी आहे, बघू शकता छाती एवढं तर पाणी आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. माती काढून दिलेली आहे. चलो ganpati bappa morya morya. अच्छा लगा ना खुद के हाथ से विसर्जन? चलो चलो ठीक है. सेकंड टाइम है, अच्छा दूसरी बार है. हाँ. ganpati bappa
Ganpati Bappa Mangal Murti
Morya Morya.
Ganpati
ganpati bappa. इथे विसर्जन झालेलं आहे आता. ganpati bappa
Morya, मंगल मूर्ती
मंगल मूर्ती मोरया मोरया.
बाप्पा. बेटा मीर भाई साथ रह जाए.
ganpati bappa
Ganpati Bappa
Morya.
भाई, आप लोग बहुत अच्छा काम कर रहे हो, thank you.
Thank you uncle, कैसा लगा?
बहुत अच्छा.
अपने हाथों से विसर्जन हुआ है.
हम उसके लिए इधर ही आते हैं, हर साल इधर ही आते हैं.
Thank you thank you.
आपका बहुत बहुत आभार.
कितने साल से आ रहे हैं आप?
कांदिवली इसी रोड से.
नहीं, कितने साल से आ रहे इधर?
इधर 3-4 साल से. हम लोग पहले उधर जाते थे मारवे, फिर इधर आने का चालू कर दिया.
मारवे. ये अच्छा है ना?
Best best, thank you.
चलो ठीक है. ये सब Gram seva mandal के सब सदस्य है.
हाँ, हम लोग उधर देखते हैं.
ठीक है.
पीछे बेटा जबो खेलता चलते.
अच्छा लगा ना खुद के हाथों से विसर्जन हुआ.
एक नंबर, एक नंबर.
चलो ganpati bappa morya.
Morya.
तर अजून तर मस्त गणपती बाप्पा विसर्जन सुरूच आहे. तर आपण आता जात आहोत घरी, कारण की कालोख सुद्धा जरा आणि गोप्रोमध्ये एवढा काय फुटेज चांगलं येणार नाही, पण माझ्याकडनं झालं तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कशा प्रकारे मेहनत असते विसर्जनाची वगैरे. तर खूप छान वाटलं आणि पाणी सुद्धा थंड आहे, तर इतकं पण सोपं नाही की पाण्यामध्ये उभं राहून गणपती बाप्पा विसर्जन करणं. तर चला आता वरती जाऊया. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. माझ्याकडनं झालं तेवढा प्रयत्न केलेला आहे सर्व दाखवण्याचा. तर हा व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अजून तर गणपती यायला सुरू झालेलेच आहेत. इकडे ॲम्ब्युलन्ससुद्धा उपलब्ध आहे महानगरपालिका आणि आपले संजय सुतार दादांकडनं. गणपती यायला सुरू.